नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. शिवसेनेचा बुलंद आवाज, शिवसेना महाड विधानसभा संपर्क प्रमुख, हडपसर शाखा प्रमुख, कोकणवासीय महासंघ पुणे शहर कार्याध्यक्ष, भावी नगरसेवक अजयदादा सकपाळ यांच्या वाढदिवसाच्या निमित्त हडपसर मतदारसंघातील दहावी बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा नुकताच घेण्यात आला. यावेळी पुणे शहराचे शिवसेना शहर प्रमुख संजय भाऊ मोरे, शिक्षक सेनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सुनील भाऊ जगताप, माजी जिल्हाप्रमुख विजय देशमुख, शहर संघटिका विद्याताई होडे, उपविधानसभा प्रमुख नितीन गावडे, हडपसर विधानसभा संघटक संजय सपकाळ, स्वीकृत नगरसेवक संजय शिंदे, सागर चिकणे, कोकणवासीय महासंघाचे अध्यक्ष तुकाराम जाधव, महिला अध्यक्षा राजश्री शिर्के, दशरथ माठवणकर, संजय शिर्के, संजय गावडे, कृष्णा कदम, राजेश पवार, सूरज ढोरे, सुरेश घुले, बाळासाहेब सुर्वे, एकनाथ वरक, प्रगती अजय सकपाळ, वनिता खरोसे, स्मिता मोरे, प्राजक्ता शितोळे, प्रतीक सकपाळ, श्रियांश शितोळे, दीपाली खरोसे, दीपाली सावंत आदी मान्यवर महिला, नागरिक, युवक यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून अजय सकपाळ यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना ट्रॉफी, प्रशस्तीपत्र, शाल, श्रीफळ देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बाळासाहेब खरोसे यांनी केले. पाहूया या कार्यक्रमाचा हा वृत्तांत.
शिवसेनेचे खंदे समर्थक, महाड विधानसभा संपर्क प्रमुख, हडपसर मतदारसंघातील या वार्डाचे शाखा प्रमुख, माझे मित्र, खऱ्या अर्थानं लोकांच्या घरासाठी त्यांचं घर व्हावं, व्यवसायासाठी मदत व्हावी, अशासाठी आर्थिक सुबत्ता मिळवून देणारे अजयजी सपकाळ यांचा आज वाढदिवस. त्यांना मी पुणे शहराच्या वतीनं वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. त्यांच्या भावी राजकीय, सामाजिक कार्यासाठी शुभेच्छा पण देतो. आपल्या वाढदिवसा दिवशी काहीतरी सत्कार्य करावं, आपला वाढदिवस सत्कारणी लागावा अशी मनोमन इच्छा ठेवून आपल्या भागातील जे विद्यार्थी हुशार आहेत त्यांच्या आई वडिलांनी काबाड कष्ट करून चांगल्या शाळेत ऍडमिशन घेऊन त्यांना चांगल्या शाळेत घालून चांगली फी भरली आणि मुलांनी पण त्यांचं चीज केलं, अशा हुशार विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा, सन्मान सोहळा आणि कौतुक सोहळा या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून आपल्या वाढदिवसाच्या दिनी आयोजित केला.
उद्धवसाहेब ठाकरे, महाराष्ट्राचे माजी पर्यावरण मंत्री, युवासेना प्रमुख आमदार आदित्यजी ठाकरे या सगळ्यांना मानाचा मुजरा करून आज माझ्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल मी सर्व माझ्या सहकाऱ्यांचं तसेच समोर बसलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचं मनपूर्वक असं अभिनंदन.